थोडा वेळ गार झाला केक. आता या डिशमध्ये काढून बघते मी, कारण तो उचलायला पण खूप गरम होता. वा, किती छान केक निघाला बघा. पण कापणार नाही आहे मी आता हा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना क्रिसमसच्या, नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. आज बच्चे कंपनीसाठी घरात केक करायचा आहे. तसं आपण बाहेर ऑर्डर पण करू शकतो, पण मी घरात करणार आहे. साधा सोपा आपला घरातल्या साहित्याचा केक. त्यासाठी बघा मी हा 1 कप रवा घेतला आहे, हे दही घेतले अर्धा कप, समजा अर्धा कप मैदा आहे, ते दूध घेतले, दूध लागेल तसं, अजून लागलं तर थोडंसं वापरणार आहे मी. हे काजू बदाम घेतले थोडेसे, ही टुटी फ्रुटी, ही टुटी फ्रुटी मी घरी बनवली, याची रेसिपी मी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही बघू शकता. मी हे घरी बनवलेली टुटी फ्रुटी पपईची. चला तर आपण केक बनवायला घेऊ. त्याआधी बघा मी दाखवते तुम्हाला. हे पातेलं मी आधी प्रीहीट करायला ठेवले, त्याच्यामध्ये हा स्टँड ठेवला आहे, त्यात मीठ घालणार आहे मी. हे मीठ मी बऱ्याच वेळा वापरलेले, काय हरकत नाही, आपण ते वापरू शकतो. आता हे पातेलं प्रीहीट करायला ठेवले बाकीची तयारी करेपर्यंत. हा रवा जाडसर आहे तर मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. तुमच्याकडे बारीक रवा असला तुम्ही नाही काढला तरी चालतो. हे दही आणि हा मैदा. आधी मी रवा बारीक करून घेते मिक्सरमधून काढून. आधी रवा फिरवून घेतला मिक्सरमधून मी, मग मैदा, हे दही फिरवून घेते आणि साखर घालते मी. आपण ज्या कपाने रवा घेतलाय त्याच कपाने मी साखर घालणार आहे. किंचित अगदी 2 चमचे कमी घालते मी साखर. हे परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. फिरवून घेतलं मी. आता हे दूध घालते मी आणि एक अर्धा कप तेल घालते.
तेल घालून परत एकदा फिरवून घ्यायचे. जरा थोड्या थोड्या वेळाने फिरवून घेतलं म्हणजे पूर्ण एकजीव होतं. ह्यात कणभर मीठ घालते मी. आपण गोडाच्या वस्तूमध्ये नेहमी मीठ घालतोच, तसं थोडंसं मीठ घालते मी. परत एकदा फिरवून घेते. फिरवून घेतलं. आता मी त्यात ते बघा अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालते. तुमच्याकडे जर वेलची पावडर असली तरी घातली तरी चालेल. आणि अर्धा चमचा पायनॅपल फ्लेवर घालते. नाही घातला तरी चालतो, माझ्याकडे आहे म्हणून घालते मी. बघा साधारण असं व्हायला हवं छान. सगळं घालून झाले. मी ह्या केक टिनला तूप लावून घेतले. त्यात थोडासा मैदा घालायचा. हे बघा असं हा चारी बाजूने जरा मैदा पसरवून घ्यायचा ह्या डब्याला, म्हणजे खाली जो केकला ब्राऊन कलर येतो ना तो ह्यामुळे येतो. आणि उरलेला काढून टाकायचा मैदा. सगळ्यात शेवटी आता हा बघा हा बेकिंग सोडा अर्धा चमचा घालते मी आणि ही बेकिंग पावडर अर्धा चमचा घालते. खूप वेळ आधी नाही घालायचं, वेळेवर घालायचं. असं झालं पाहिजे छान. आता ह्या केक टिनमध्ये मी आधी थोडे काजू बदाम घालून घेते. टुटी फ्रुटी घालते. मुलांना पण गंमत वाटते ह्याची, घरी केलेल्या केकची. आता मी ह्यात घालून घेते सगळं. आपलं पातेल्यात तोपर्यंत पातेलं प्रीहीट झालं आहे. मी कढईत पण करते. याआधी केक केलेला आहे मी कढईमध्ये, तुम्हाला वाटलं तर बघू शकता.
आता हातानेच काढावं लागेल. आता यात वरनं पण टाकते मी थोडीशी टुटी फ्रुटी आणि थोडे काजू बदाम. आता मी ह्या पातेल्यामध्ये केक ठेवते बेक करायला. साधारण 25 ते 30 मिनिटं ठेवायला पाहिजे हा केक आपल्याला. असं ठेवते मी, त्याच्यावर व्यवस्थित झाकण बसेल असं ठेवून द्यायचं. 25 मिनटं सहज ठेवायचा मीडियम गॅसवर. जरा 1-2 मिनटं गॅस मोठा करते, नंतर मग मीडियम ठेवायचा. चला आता 25-30 मिनटं नक्कीच झाली. बघूया आता केक कसा झाला आहे तो आपला. पातेलं तापलंय बरंच. वा, हे बघा, असं मस्त केक झाला आहे आपला. पण बघते मी आधी झाला आहे का. हे बघा, अजून एकदा बघते बड घालून, सॉरी टूथपिकने बघते. हे बघ, केक असा आपला झाला आहे मस्त. हा गार होऊ द्यावा लागेल. आणि सॉरी, मी हा तुम्हाला कापून नाही दाखवणार आहे, कारण हा केक बच्चे कंपनी कापणार आहे आमची, त्यासाठी मी दाखवते तुम्हाला. दुसरा पण केक आम्ही आणला आहे त्यांच्यासाठी, पण हा मुलं कापणार आहेत नंतर. एक मिनिट दाखवते तुम्हाला दुसरा केक. असं काढता नाही येणार, पातेलं उचलूनच काढावा लागेल. हे बघा, त्याच्या जोडीला हा दुसरा केक पण आणला आहे मुलांसाठी. एक गंमत म्हणून हा दुसरा घरात बनवला आहे मी. कसा वाटला हा घरच्या घरी केक कमेंट करून सांगा. मी आधी ह्या आधी पण केक बनवलेला आहे. तुम्हाला वाटलं तर माझी रेसिपी बघण्यासाठी परत माझ्या चॅनेलला जाऊन बघा तुम्ही. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.